आपल्या आजच्या छत्रपती संभाजी महाराज नगर या विभागाच्या शालेय शिक्षण विभागाच्या बैठकीप्रसंगी उपस्थित आत्ताच आपल्यातनं बाहेर काही कामाच्या निमित्ताने गेलेले माननीय आमदार जयस्वाल साहेब, ज्यांनी आत्ताच आपल्याला एका ध्येयवेड्या पद्धतीने आदर्श काम केलेलं आहे, ते सर्व माझे आयडॉल शिक्षक बंधू आणि भगिनी. मला माहिती आहे की अनेक शिक्षक बंधू भगिनींना आणखी त्याचं प्रेझेंटेशन द्यायचं होतं. कदाचित आज वेळेअभावी त्यांना संधी मिळाली नसेल. पुढच्या काळामध्ये शालेय शिक्षण विभाग प्रत्येक जिल्ह्याला एक दिवस देणार आहे आणि ज्या शिक्षक बंधू भगिनींनी आता प्रेझेंटेशन दिले किंवा अजूनही समोर जे बसलेले आहेत, काही कदाचित इथे आलेले नसतील, मी त्यांना सुरुवातीलाच आश्वस्त करू इच्छितो, तुम्ही जे प्रतिकूल परिस्थितीतनं मार्गक्रमण केलेलं आहे, कागदी घोडी नाचवण्यामध्ये काही मला इंटरेस्ट नाही. फील्डवर काय काम आपण करतो,
छान छान, हेच महत्वाचं.
माझ्या मतानुसार ते जास्ती महत्वाचं आहे. मागच्या आठवड्यामध्ये स्वामी साहेब मी धुळे आणि नंदुरबार गेलो होतो आणि मी प्रत्येक जिल्ह्यामध्ये गेल्याच्या नंतर असंच संवाद बैठक आयोजित करतो. इतकी संख्या आहे, इतकं हे आहे, हे ठीक आहे, हे चालणारच आहे. आमच्या मी पवित्र कार्य करण्याची संधी दिलेली आहे. मी काही फार लांब लचक भाषण करणार नाही, परंतु माझा मानस आहे आता इथे प्राचार्य आदरणीय निवडे सरांवर आई वडिलांच्या नंतर मी समजतो की तुमची सर्वांची महत्वाची भूमिका आहे. आपलं तर शालेय शिक्षण विभागाचं स्लोगन आहे, शिक्षण आनंददायी, शिक्षण गुणवत्तापूर्ण. स्वामी साहेब, आम्ही त्याच्यामध्ये थोडं ऍड केलंय, शिक्षण भाकरीचे, शिक्षण राष्ट्रीयत्वाचे. आमचे जे विद्यार्थी असतील तो उद्याचा भारताचा नागरिक, तो त्याच्या पायावर सक्षमपणे उभा राहिला पाहिजे. त्याच्या भाकरीची व्यवस्था, त्याच्या चरितार्थाची व्यवस्था आमच्या शिक्षण पद्धतीच्या माध्यमातून झाली पाहिजे. आणि म्हणून म्हणजे आज इथे जे काही प्रयोग झाले, किंबहुना इथं मी सर्व डाटा घेणारच आहे आणि तुम्ही काळजी करू नका, येणाऱ्या काळामध्ये आपण आपल्या विभागाची एक स्वतंत्र साईट करतो आहोत. त्या साईटवर तुम्ही केलेले उपक्रम तुम्ही टाकू शकणार आहे की जेणेकरून त्याचं अनुकरण, त्याची प्रेरणा इतर पण आपल्या शिक्षक बंधू भगिनींना त्या माध्यमातून मिळणार आहे.